नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला राजर्षी शाहू महाराजांची एक आठवण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. राजर्षी शाहू महाराजांची एक आठवण. राजर्षी शाहू महाराज हे शिक्षणाचे महत्त्व ओळखणारे दूरदृष्टीचे नेते होते. त्यांच्या काळात शूद्र आणि मागासवर्गीय मुलांना शिक्षणाची संधी मिळणे दुर्लभ होते. पण शाहू महाराजांनी या मुलांसाठी शाळा सुरू करून त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचे धाडस दाखवले. एकदा शाहू महाराजांना माहिती मिळाली की त्यांच्या शाळांपैकी एका शाळेत शिक्षकांनी शूद्र मुलांना इतर मुलांपासून वेगळे बसवले होते. हे ऐकून शाहू महाराजांना खूप दुःख झाले. त्यांनी त्या शाळेची तात्काळ पाहणी करण्याचे ठरवले. शाळेत पोहोचल्यावर त्यांनी सर्व मुलांना एकत्र बसवून शिकवण्याचे आदेश दिले आणि त्या भेदभाव करणाऱ्या शिक्षकांना तात्काळ शाळेबाहेर काढले. या प्रसंगातून शाहू महाराजांचा दृढ निश्चय आणि सर्वांसाठी समान शिक्षणाच्या त्यांच्या संकल्पनेचा प्रत्यय येतो. त्यांनी केवळ शाळा सुरू केल्या नाही, तर शिक्षणाच्या माध्यमातून सामाजिक समतेची बीजे पेरली.
त्यांची ही आठवण माझ्या मनात शिक्षणाचे महत्त्व आणि त्याच्या माध्यमातून समाजात बदल घडवण्याची प्रेरणा देणारी आहे. शाहू महाराजांच्या या कृत्ये कृत्याने समाजातील प्रत्येक व्यक्तीला शिक्षणाचा अधिकार मिळावा यासाठी त्यांनी केलेले कार्य अधिकच स्पष्ट होते. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.